महायुतीच्या सहा उमेदवारांसाठी देवेंद्रफडणवीस यांनी शड्डू ठोकलाय. आजपासून मुंबईमध्ये फडणवीसांच्या जाहीर सभांचा धडाका लावलेला आहे. जाहीर सभांच्या शतकानंतर फडणवीस मुंबईमध्ये फटकेबाजी करणार आहेत. मुंबईतील सभांची सुरुवात उत्तर पश्चिम लोकसभेतील साकीनाक्यापासून होणार आहे आणि आज संध्याकाळी साडेसहा वाजता साकीनाक्याच्या गणेश मंदिर भागामध्ये सभा होईल, तर विक्रोळीच्या दुर्गामाता चौकामध्ये फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईसाठी भाजप महायुती विरुद्ध शिवसेनेसह महाविकास आघाडीमध्ये जोरदार लढत होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता फडणवीसांनी शड्डू ठोकलाय. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याशी जोडले गेलेत. ओम, काय नेमकं नियोजन असेल देवेंद्रफडणवीस यांच्या या सभांचं?
रिद्धी, आपण पाहिलं असेल की देवेंद्रफडणवीस यांनी राज्यामध्ये सर्वाधिक शंभर सभा घेण्याचा खऱ्या अर्थाने एक विक्रम केला असं आपण म्हणू शकतो या निवडणुकीच्या माध्यमातून.
हम्म हम्म
या पार्श्वभूमीवरती चार चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या पार पडतंय. पाचवा टप्पा खरं तर मुंबईसाठी महत्वाचा असणार आहे, कारण मुंबईतील सहा जागांचं मतदान या टप्प्यामध्ये होणार आहे.
हम्म
मुंबईतील सहा जागांसाठी भाजपकडनं आणि विशेष करून महायुतीकडनं विशेष प्रयत्न केले जातात.
जी
त्याचाच एक भाग म्हणून मुंबईतील सहा उमेदवारांसाठी देवेंद्रफडणवीसांच्या सभांचं आयोजन करण्यात आले. आजपासून खऱ्या अर्थाने या सभांना सुरुवात होईल. आज दोन सभा देवेंद्रफडणवीस घेतील, साकी नाक्यातल्या गणेश मंदिर भाग आणि दुसरं म्हणजे विक्रोळीतला दुर्गामाता चौक या ठिकाणी फडणवीसांच्या सभांचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईसाठी भाजपकडनं विशेष रणनीती देखील आखण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा मुंबईत एक घेण्यात येणार आहे. त्यासोबत रोड शोचं देखील आयोजन करण्यात आलंय.
हम्म
चारशे प्लसचं टार्गेट आणि महाराष्ट्रातील पंचेचाळीस प्लसचा हा जो काही आव्हान आहे ते पार करण्यासाठी मुंबईतील जागा आव्हानात्मक स्वरूपात आहे आणि त्याची आवश्यकता देखील भाजपला आहे, महायुतीला देखील आहे.
हम्म
त्यामुळे मुंबईतील जागांवर विशेष फोकस भाजप आणि महायुतीकडून करण्यात येतो आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून फडणवीसांच्या सभांचं आयोजन मुंबईत करण्यात आलंय.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.